हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर लास्ट टाईम मी इथपर्यंत तुमच्यासोबत व्लॉग कंप्लीट केला होता, त्याच्या पुढेच कंटिन्यू करते. व्लॉग ऑलरेडी भरपूर आधी शूट केलेला आहे, पण एडिटिंगला वेळ नव्हता, कारण घरामध्ये गणपतीची साफसफाई वगैरे सगळं काही चालू होतं त्यासाठी. सो इथून आता म्हणजे मला आहे ना, म्हणजे मी विचार करत होते की हे रिटर्न करायचं, पण माझी इच्छाच झाली नाही हे रिटर्न करायचं, कारण माझ्याकडे एक एकदम मस्त अशी आयडिया होती याला डेकोरेट करायची. सो म्हटलं तसं काहीतरी करूया. तर याला असं एकदम युनिक असं डेकोरेट करायचा विचार केला. तर त्यासाठी आहे ना, मी स्पृहाची एक कॅप होती, त्या कॅपला आहे ना हे असं आउटलाईन होती, तर इतकं छान वाटत होतं ना ते असं एकदम फ्रिल वगैरे. आणि थोडंसं आहे ना पिन इंटरेस्टी वाईब येण्यासाठी आहे ना मी याला म्हणजे ही जी काय आपण लेस बोलू शकतो, या लेसला आहे ना इथे चिटकवून घेणार आहे. आणि सिरियसली सांगते, इतका मस्त लुक येत होता त्या पूर्ण शेल्फचा. म्हणजे मला आहे ना जसं हवं होतं त्याच पॅटर्नमध्ये त्याचा लुक आला होता. फक्त आता आहे ना मला याच्या आतमध्ये जर लाईट थोडंसं प्रोव्हाइड करायला आलं तर मग मी ते पण करेन. पण आत्ता तरी मी ही जी लेस आहे ती इथे लावून घेते आणि फेविकॉलने व्यवस्थित चिटकून गेलं. एक संध्याकाळपर्यंत पूर्ण सुकल्यानंतरच मी हे पूर्ण ऑर्गनाईज करून घेतलं. आणि बघा इथे मी फक्त फेविकॉलने चिटकवलेलं आहे आणि सिरियसली सांगते इतकं मस्त वाटत होतं. आणि फेविकॉलने चिटकवायचं एक रिझन होतं, जेव्हा मला नंतर काढायचं असेल ना तरी देखील ते व्यवस्थित निघून जातं, काही डाग वगैरे राहत नाही. तर हे सुकतंय तोपर्यंत म्हटलं डीमार्टमध्ये जाऊन आहे ना त्याच्यामध्ये काहीतरी पिन इंटरेस्टिंग वाईब येण्यासाठी काहीतरी बघावं. तर डीमार्ट मला एक 5 मिनटाच्या डिस्टन्सवरती आहे. सो मी लगेच निघाली आणि तिथे दाखवते तुम्हाला काय काय वेगळं वेगळं दिसतंय मला. इथे गणेश चतुर्थीनिमित्त खूप छान असे कॅन्डल होल्डर्स बघितले गोल्डनमध्ये. पितळेचे नाही आहेत हे, आपले साधे फक्त प्लेटिंग केलेलं आहे, कारण खूप हलके आणि रेट तर तुम्ही इथे बघू शकता खूप स्वस्त असे होते, एकदम हलके होते. तर दिसायला तर ते खूप छान दिसत होतं, पण मला काही घ्यायचं नव्हतं, कारण एवढं साधं असं आपण जनरली घेत नाही आणि आपण जनरली कॅन्डल्स लावत नाही. तर मला हे छान वाटलं, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते.
त्यानंतर मुलांच्या टिफिनसाठी आहेत ना, हे आता नवीन डिझाईनचे मी नॅपकिन्स बघितले. सॉफ्ट, एकदम सॉफ्ट असं आणि एकदम लाईट वेट असे हे नॅपकिन्स होते, म्हणजे टिफिनसाठी द्यायला एकदम परफेक्ट होते. खूप छान होते डिझाईन वगैरे देखील. त्यानंतर मी काचेचे हे लीफ शेपमधले बाउल्स बघितले, इतके छान वाटत होते ना, म्हणजे एकदम वेगळं असं काहीतरी डीमार्टमध्ये मी फर्स्ट टाईम बघितलं. आणि अशा शेपमध्ये वगैरे आहेत ना, फायबरमध्ये बरंच आहे, पण मी त्या सेक्शनमध्ये जात नाही आणि तुमच्यासोबत देखील शेअर करत नाही, कारण मला म्हणजे स्पेसिफिकली मला ते आवडत नाही, त्यासाठी मी तुमच्यासोबत काचेचं, सिरामिक्सचं वगैरे सगळं काही शेअर करेन. तर हे मला खूप छान वाटले आणि सिरियसली सांगू म्हणजे घ्यायची इच्छा झाली होती, पण म्हटलं की आत्ता नाही, नंतर बघूया. काचेच्या वस्तू थोड्याशा अवॉइड करायचा विचार करते आहे. तर खूप छान वाटत होते पण हे. तर मी म्हटलं त्या शेल्फमध्ये काही मसाले वगैरे ठेवून अशा बरण्या वगैरे ठेवाव्या, पण नंतर म्हटलं की पिन इंटरेस्टी वाईबला या ज्या बरण्या आहेत ना, या थोड्याशा मॅच नाही करत आहेत. सो परत विचार चेंज केला, थोड्याशा छोट्या पाहिजेत त्याच्यामध्ये सगळ्या एक लाईनमध्ये बसण्यासाठी. त्यानंतर लास्ट टाईम मी तुमच्यासोबत या देखील बरण्या शेअर केल्या होत्या, ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवायला एकदम परफेक्ट साईजमध्ये होत्या. तर ह्याचा देखील शेप खूप छान होता, पण ह्या देखील मला थोड्याशा अशा मोठ्या वाटत होत्या, म्हणजे मला जशा हव्या होत्या तशा नव्हत्या, बट ठीक आहे.
तर मला डीमार्टमध्ये जसं काही हवं आहे, म्हणजे ज्या आयडियाने मी गेली होती तसं काही मला भेटलं नाही. सो मी याला काहीतरी वेगळ्या पद्धतीने डेकोरेट करते, ऑर्गनाईज करते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर तोपर्यंत आहे ना, ही जी पूर्ण शेल्फ आहे ना ती व्यवस्थित सुकली होती. मी बाहेर उन्हामध्ये ठेवून गेले होते, सो त्याच्यामुळे ती पटकन सुकून गेली. मी त्याच्या आधी आहे ना थोडंसं माझं जे किचनची क्लिनिंग होती ना ती मी करून घेतली होती, कारण म्हटलं दोन्ही पण कामं माझी एकत्र होऊन जातील. सो तशाच पद्धतीने मी प्लॅन केलं. आणि माझे मनी प्लांट बघा, मी आहे ना एक छोटंसं माझे जुने बाउल्स होते फायबरचे, त्याच्यामध्ये हे लावलं होतं, तर ते इतकं छान ग्रो करते आणि सगळीकडून असे त्याचे जे म्हणजे मनी प्लांटच्या ज्या वेली आहेत ना त्या खूप सुंदर दिसतात. तर एका ताईंनी मला विचारलं होतं की आपण जे रोजच्या वापरातलं तेल चपातीला लावायचं किंवा पराठ्यांना लावायचं जे तेल आहे, तूप आहे, ते कशामध्ये आणि कसं ठेवता. तर हे बघा, हे माझ्याकडे छोटे छोटे सिरामिक्सचे बाऊल आहेत की जे झाकणाचे आहेत. सो त्याच्यामध्येच माझं हे तेल असतं. आपण जे तळून ठेवलेलं तेल असतं ते लवकर कन्झ्युम होण्यासाठी मी याच्यामध्ये काढून ठेवते. आणि हे आहेत ना माझे जनरली मी किचनच्या ओट्यावरतीच ठेवते, कोणत्याच कॅबिनेटमध्ये आत्तापर्यंत मी हे ठेवलेले नाही आहेत, कारण त्या तेलामुळे आपलं कॅबिनेट जे आहे ते खराब होतं, तेलकट होतं. सो त्यासाठी आहेत ना ह्या अशा ज्या गोष्टी आहेत जिथे आपला रोज हात लागतो सारखा सारखा क्लिनिंगमध्ये, तिथेच ठेवावं. आणि अशा काचेच्या किंवा सिरामिक्सच्या ज्या छोटे छोटे बाउल्स असतात ज्याला झाकण असतं ते ठेवून घ्यावं.
तर मी इथे माझ्या जनरली शेल्फ काउंटर टॉपवरतीच असतं, ते आत्ता मी या शेल्फमध्ये ठेवते, कारण त्याचा जो कलर आहे तो माझ्या पूर्ण शेल्फला मॅच होत होता. सो मी इथे आत्ता अशा पद्धतीने काही गोष्टी ज्या आहेत त्या मी अरेंज केलेल्या आहेत.
इथे अजून एक काहीतरी बसलं तर बसवते. कोरिअँडर पावडर सारखी लागते, कार्डॅमॉम.
आणि ही आहे ना आपलं इलायची पावडर आहे की जी चहासाठी मला सारखी लागते. आणि लॅम्प जो आहे तो मी इथे याच्या शेजारी ठेवून देते. तर लॅम्पसाठी आहे ना मला एक स्टँड घ्यायचा आहे, तर तो देखील मी लवकर घेईनच. आणि कारण लॅम्प खाली ओट्यावरती ठेवून आहे ना एवढं म्हणजे छान असा लुक येत नव्हता. तर त्या लॅम्पची जी वायर आहे ती मी इथे टेपनी चिटकवून घेते, कारण जसं की मी सांगितलं की इथे आपण किचनच्या ओट्यावरती सारखं पाणी वगैरे असतं, सो म्हटलं त्याला वरती चिटकवून घेऊया. तर ही जी शेल्फ आहे ना दुसरी, ती मला म्हणजे एवढं असं छान वाटत नव्हतं, पण काय माहिती रिटर्न करायची इच्छा नाही झाली, कारण त्याच्यावरती आहे ना हे सगळं ठेवल्यावरती इतकं छान वाटत होतं. आणि दुसऱ्या बऱ्याच डिझाईन्स बघितल्या पण मला काही आवडत नव्हतं, सो मी तीच कन्फर्म केलेली आहे आणि तीच लावलेली आहे. तर हे जे कप्पा वगैरे मी लास्ट टाईम तुमच्यासोबत ऑर्गनाईज केलेले तसेच मी आत्ता केलेले आहेत, फक्त त्याला मी आज धुवून पुसून वगैरे आत्ता लावून घेते आहे. तर ह्या शेल्फमध्ये जेव्हा मी कप्पं लावले ना तर ती छान दिसत होती, त्याच्यामुळे आहे ना एवढं काही वाटलं नाही. आणि आत्ता तरी मी त्याला हुकवरतीच लावलेलं आहे. मे बी ते हुक जे आहेत ना ते मी आयकियामधून घेतलेले आहेत, त्याची देखील जी ग्लू कॅपॅसिटी आहे ना ती खूप चांगली आहे. आणि याच्यामध्ये मी खूप जास्त नाही, फक्त कप्पा वगैरेच ठेवणार आहेत, काही वजनचं किंवा काही भरलेल्या बरण्या वगैरे नाही ठेवणार आहेत. सो मी इथे अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. तर हा जो एक मसाल्याचा डबा आहे तो मी लाकडाचा मागच्या वर्षी घेतला होता, तर तो देखील मी आत्ता म्हटलं वापरायला काढावा, कारण लास्ट टाईम मी याच्यामध्ये सगळे जे मसाले ठेवले होते ना त्याला लाकडामुळे ना काय माहिती ओलं राहिल्यामुळे वगैरे मे बी कीड लागत होती. सो मी याच्यामध्ये काहीच ठेवत नव्हते, पण आत्ता विचार केला की मसाले हे सारखे सारखे मला लागतात, म्हणजे बिर्याणीसाठी वगैरे किंवा पनीरची भाजी वगैरे त्यामध्ये मी टाकतच असते. सो हा मला गरजेचाच होता. तर मी ह्यावेळेस विचार केला की याच्यामध्ये खूप थोडे थोडे मसाले भरावे, म्हणजे खराब होईतोपर्यंत ठेवायचे नाहीत. एक महिनाभरामध्ये याच्यातले मसाले जे आहेत ते संपवले तर मला वाटते की हे खराब नाही होणार किंवा कीड वगैरे काही नाही लागणार, म्हणून म्हटलं ते ठेवून देऊया. आणि हे ओट्यावरतीच ठेवलं तर सारखं वापरलं देखील जाईल आणि मसाले जे आहेत ते लवकर संपतील, तर त्याच्यामुळे हे आणि हे दिसायला देखील इतकं सुंदर दिसतंय ना ओट्यावरती. याला देखील बघा, म्हणजे तुम्हाला जसं माहिती आहे की गोल्डन टच मला द्यायला खूप आवडतं, तर त्याचं हे जे लॉक आहे ना ते तशाच पद्धतीचं आहे की जे खूप छान दिसतं आणि ओट्यावरती हे असं डबा वगैरे खूप छान दिसतो. याच्यामध्ये मी टी बॅग्स वगैरे जरी ठेवल्यात ना तरी देखील खूप छान दिसेल. आत्ता तरी मी याच्यामध्ये मसाले ठेवते की जे मला सारखे लागतात.
त्यानंतर जेवण बनवताना आपण जो चमचा वगैरे जो आहे ना तो ओट्यावरती डायरेक्टली ठेवतो किंवा गॅसवरती ठेवतो, त्याच्यामुळे गॅस आपला घाण होतो, तेलकट होतो आणि त्याच्यावरती पिवळे वगैरे डाग पडतात. त्यासाठी मी हा जो ट्रे आहे तो मी मीशोवरून ऑर्डर केलेला होता. सो याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. खूप छान आणि इतकं मस्त दिसतंय. असे बरेच स्पून रेस्ट मी बघितले, पण म्हटलं की काहीतरी वेगळं करावं म्हणून मी हा ट्रे त्याच्यासाठी घेतलेला आहे. अशा प्रकारे किचनचा पूर्ण लुक जो आहे तो चेंज झालेला आहे. तर एक मी तुम्हाला ओव्हरऑल लुक देते, तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. मस्त दिसतंय. तर ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही किचनची सेटअपचे असे व्हिडिओ जर तुम्हाला अजून हवे असतील तर ते देखील सांगा. आणि हे सगळं जे काही आहे ऑर्गनायझर्स वगैरे हे मला पर्सनली खूप आवडतं, तर म्हटलं तुमच्यासोबत देखील शेअर करावं. आणि बरेच प्रश्न असतील तुमचे काही तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.